आज दिनांक सहा मार्च रोजी Neharu Center, Mumbai येथे world Art conclave दोन हजार पंचवीस या भव्य कला प्रदर्शनाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या प्रदर्शनाचे उद्घाटन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कलाप्रेमी, संग्रहकर्ते आणि गुंतवणूकदारांसाठी एक उत्तम संधी असलेल्या या प्रदर्शनात विविध कलाकारांच्या ओरिजिनल कलाकृतींचे दर्शन घडणार आहे. हा कला महोत्सव सहा मार्चपासून नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत खुला असणार आहे. "Celebrate Art, Collect Originals" या संकल्पनेवर आधारित या प्रदर्शनात प्रेक्षकांना विविध प्रकारच्या चित्रकला, शिल्पकला आणि आधुनिक कलेचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. BuyOriginalArt हॅशटॅगसह हा उपक्रम कलाप्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. सोशल मीडियावरही या प्रदर्शनाची मोठी चर्चा असून मुंबईकरांसाठी हे प्रदर्शन एक अनोखा कलात्मक अनुभव ठरणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
Uh, so first of all, thank you very much for the invitation, for the invitation uh, to this wonderful exhibition. For us, it was a real pleasure uh, to face uh, so many talents uh, and so many artworks. Uh, I believe that this uh, uh, event has very good potential in terms of um, you know, growing, because it can attract, in the city of Mumbai, it can attract more and more people. In Mumbai basically is a huge city, but uh, uh, the event has the potential to attract even more people than we have today. Uh, we enjoyed today's exhibition. It is wonderful. Uh, we met so many talented people, and everybody tried to tell us the story about the pictures, of the paintings, and so we enjoyed everyone. And thank you again for this wonderful day, for this wonderful exhibition, and for these communications with talented people. Thanks, thanks a lot. Thank, thank you.
पहिल्यांदा चित्रकला ही जी असते ना, ती अ, एक असते स्वतःसाठी पॅशन असतो तो एक, की आपण कुठल्या पद्धतीने आपण काय केलं पाहिजे आणि त्या चित्रामध्ये तो आपले विषय मांडत असतो, वेगवेगळे विषय. मग ते आपल्या सध्या चाललेल्या घडामोडी असतील किंवा त्यांच्या एखादे स्वप्न असेल अशी दुनिया असेल किंवा एक रिअलिस्टिक किंवा एक वेगळापणा असेल, म्हणजे काहीतरी थॉट प्रोसेस असेल, जी कंटेम्पररी आर्ट म्हणून आपण जर बघतो की त्याच्यामध्ये थॉट प्रोसेस असतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीमधून चित्रकार हा आपली अ, आपण चित्र असतो तो प्रेझेंट करत असतो आपलं. तर अ, आम्हाला पण सुद्धा हा जो प्लॅटफॉर्म आम्ही तयार केलेला जो प्लॅटफॉर्म आहे, हा सगळ्या प्रकारच्या कलाकारांसाठी, अगदी अपकमिंग आर्टिस्टसाठी, प्रोफेशनल आर्टिस्टसाठी आणि रिनोड मोठे जे आपले आर्टिस्टसाठी, या तिघांसाठी हा प्लॅटफॉर्म आहे, ज्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेली कला आपण सादर करतो आणि त्या प्लॅटफॉर्मवरती आणतो आहोत.
सर, अ, इतर एक्सपोज, भरपूर एक्सपो कलेच्या, तर आपल्या एक्सपोमध्ये असं कोणतं अट्रॅक्शनचं आहे का स्टॉल की जे अट्रॅक्शन वाढवेल आपल्या या?
अ, पहिल्यांदा तुम्ही जसं सांगितलं की खूप सारे एक्सपोज होतात आजकाल, पण प्रॉब्लेम तोच आहे, खूप सारे एक्सपोज होतात पण चांगलं कलाकृती जे प्रदर्शित केली पाहिजे ना ती लागत नाही. आमचं सगळ्यात पहिल्यांदा मध्ये मेन उद्देश हे आहे की जो प्लॅटफॉर्म आहे तो एका प्रोफेशनल लेवलला आला पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकांना चांगलं काय कला आहे ती बघता आली पाहिजे. हा एक मोठा दृष्टिकोन आहे आमचा की लोकांनी चांगली कला पाहणं आणि त्याच्यावरती करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की अ, कारण चांगलं वर्क जर दिसलं नाही तर तो प्रॉब्लेम तो होतो की माणसाला कळतं की असंच आर्ट म्हणजे हेच आहे. आर्ट असंच नसतं, आर्टमध्ये खूप प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीने आपण त्या केल्या पाहिजेत आपल्याला. तर आर्ट जे आहे ते एक खूप वेगळ्या लेवलचं आहे, त्याला एक वेगळी लेवल आहे आणि त्याच्यामध्ये कंटेम्पररी आर्ट असेल, मॉडर्न आर्ट असेल किंवा अजून कुठल्या प्रकारचे जे विषय आहेत ते लोकांना समजायला पाहिजे. तर अ, आपला एक असा प्लॅटफॉर्म आहे की हा प्रोफेशनल प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल तर पूर्ण आर्ट जे कला जी चित्र होती ती सगळी वेगळी होती, म्हणजे तुम्ही असं नॉर्मल चित्र असं बघू शकत नाही. त्याच्यामध्ये रिअलिस्टिक नाही आहेत, काही ॲबस्ट्रॅक्ट आहेत, काही वेगळ्या पद्धतीने शैलीमध्ये मांडलेली आहेत. तर प्रत्येकाने आपापल्या भावना तिथे ते व्यक्त केलेल्या आहेत त्यांच्या कलेच्या माध्यमातून आणि खूप चांगल्या पद्धतीने, काही सिम्प्लिसिटीमध्ये सुद्धा आपण कला आपण सादर करू शकतो. असं नाही की आपल्याला ते हुबेहूब दिसलं पाहिजे. हुबेहूब दिसलं म्हणजे चित्रकला नाही. हा पहिल्यांदा विषय काढला पाहिजे की आपण एखादं जर चित्र हुबेहूब काढतो म्हणजे आपण चित्रकार, तसं नाही आहे. तर चित्रातून आपण काय व्यक्त करतो या गोष्टी, तर या सगळ्या खूप महत्त्वाच्या गोष्टी.
इथे मुल अजून या बाकीचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणात यावं म्हणून काय आहे?
मला लोकांना सगळ्यांना सांगायला आवर्जून आवर्जून सगळ्यांना सांगतो की या शोला तुम्ही नक्की या, कारण या शोमध्ये ज्या पद्धतीचे आम्ही कलाकार या ठिकाणी पार्टिसिपेट केलेले आहेत, मोठमोठे आर्टिस्ट या ठिकाणी भगवान रामपुरे सर आहेत, अ, त्याच्यानंतर अजून असे मोठे कलाकार जे आहेत त्यांचं सावंत सरांचा, बाकीच्या लोकांचं इथं चित्र लागलेलं आहे, अ, प्रबोध रामटेके सरांचे चित्र लागलेलं आहे. तर अशा प्रकारे खूप मोठ्या कलाकारांचं आणि प्रोफेशनल जे आता नवीन नवोदित कलाकार आहेत त्या- त्यांचं चित्र लागलेलं आहे आणि अपकमिंग आर्टिस्ट यांचं चित्र सुद्धा लागलेलं आहे. आणि या ठिकाणी जी रेंज आहे तुम्हाला अगदी कमी अफोर्डेबल आर्टपासून ते एकदम प्रीमियम आर्टपर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारचे चित्र इथं तुम्हाला इथं उपलब्ध आहेत आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने आर्टिस्टशी संवाद साधून ते चित्र घेऊ शकता. ज्या प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरात एखादं ओरिजिनल पेंटिंग असलं पाहिजे, तर त्याची जी पूर्तता आहे ती तुम्हाला या शोमध्ये करून देऊ शकतो. तर या ठिकाणी त्या पद्धतीचे कलाकृती ठेवलेल्या आहेत ज्या तुमच्या म, घराला एक वेगळं एक म्हणजे सुंदर तुम्हाला बनवू शकतात आणि ती त्याच्यामध्ये सौंदर्यामध्ये वाढ करू शकतात.
बहुत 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 नमन करें कि आप यहाँ आए और आपने इस साल डब्ल्यू ए सी को कंसिडर किया है. ओके, uh, मैं कुछ ज़्यादा बोलूँगा नहीं, क्विकली मैं आपको एक आइडिया दूंगा कि जो भी हमारा विजन है, हम क्या करना चाहते हैं और कैसे हम आपका सपोर्ट ले सकते हैं ये चीज़ में, ये मैं थोड़ा आपको क्विकली कहता हूँ. तो W A C art expo एक कम्प्लीटली प्रोफेशनल प्लेटफॉर्म है. ये एक्सपो, आप जो वर्ड हम बोल रहे हैं expo, expo, why we are highlighting it, it's not any fair, it's not any exhibition. This is a proper expo, a proper platform for trade, and we encourage all the young artists, all professional artists, all renowned artists to come and select this stage, okay? Because uh, over here there are a lot of initiatives we are doing. Okay, जैसे सर ने बताया कि we are doing a students pavilion, we have sponsor booth also some few people. हम चाहते हैं कि अच्छा काम दिखे बाहर, क्योंकि अभी ऐसा हो रहा कि there are lot of artists in the you know in the scene right now और काफ़ी लिमिटेड गैलरीज है and there is really a need of a platform जहाँ पे आर्टिस्ट आए, उसका काम वो शोकेस कर सके. और यही विजन से हमने ये प्लेटफॉर्म हमने ये बिल्ड करने की कोशिश की है. तो हमारा सिर्फ यही आप सबसे रिक्वेस्ट रहेगा और कि ये प्लेटफॉर्म क्यों क्यों क्योंकि हम चाहते हैं कि एक आर्टिस्ट, जैसे हम हमने मैम ने भी बोला, even Pooja, Tanvi mentioned it, that art is the only medium that can convey the history. और जो भी आप अभी आप हम जानते हैं, जो भी हमारे बारे में, what ever culture, या हम जानते हैं कि ये हमारे भगवान है या ऐसे हुआ था, कुछ भी हुआ है, the art is the only medium which have the power to tell what is happened और क्या हो सकता है. So that's why there is a vision behind this platform, and we want your support and we want people to select a correct platform somewhere, because as I'm again mentioned it, this is not any fair, this is not any exhibition, this is a professional platform for professional people, and we request them to select this platform and give us opportunity to showcase them and bring them in a spotlight for every coming year. Thank you so much.